अय्यो प्रेमात हे ही असतं. हो, तेही असतं. Shubh Ashvika new part. So part आहे one zero nine. So part one zero eight मध्ये बघितलं होतं आपण, Ashvika मस्त आपलं ऑफिसचं काम रोजपेक्षा आधीच फिनिश करते आणि Shubhला घ्यायला ऑफिसला जाते आणि तिथून मंदिरात जायचं आहे बोलून घेऊन जाते आणि मग तसंच दोघेही दर्शन घेऊन आपापल्या घरी जातात आणि Ashvika किचनमध्ये बिझी असते. तर Shubhला फ्री होऊन रूममध्ये जाऊन फेसवरून पाणी घेऊन तसाच व्हिडिओ कॉल करते. ओ सो आता पुढे बघू व्हिडिओ कॉलवरचा कन्व्हर्सेशन. Shubh बोलतो, इतकी गरमी झाली की फेसवरून पाणी घेऊन आली. तर Ashvika पूर्ण चेहरा पुसून घेत बोलते की जस्ट किचनमधून आली आणि फ्रेश होऊन तसंच कॉल केली तुला. मम्मा होती बाजूला, लगेच बाहेर आली असती तर तुझा कॉल आहे हे कळलं असतं, म्हणून कलिगचा आहे बोलून तसंच पूर्ण काम केली आणि आत्ता आली. तर Shubh बोलतो, विथआउट मेकअप तर एकदम जास्त गोड सेक्सी दिसते का तू, उगाच मेकअप करते तू, मला नाही आवडत मेकअपमध्ये जास्त. आणि माझ्या फोनमध्ये तुझे जास्त करून कोणते पिक्स आहे माहिती आहेत ना? तर Ashvika बोलते की हो, एकदा दोनदा बघितली आहे मी, घाण फोटो आहेत सगळे, शी मला नाही आवडले. तर Shubh बोलतो, सगळे एकदम फेवरेट फोटो आहेत माझे, किती क्यूट आहेत, वाव, रँडमली क्लिक करून घेतलेले, मला खूप आवडले ते सगळे फोटोज. तर Ashvika बोलते, शी यार Shubh, मला नाही आवडले. त्यात असं काय आवडलं काय माहिती, प्रत्येक फोटोमध्ये डिफरंट एक्सप्रेशन, because तू मला त्रास देत होता, लाईक फेसवर, हेअर्सवर हात फिरवत, कुठेही चावा घेत असल्यासारखं जवळ येत, किंवा मी काही करत असेल तर तिथे येऊन त्रास देणं, आणि मी रागात किंवा चिडून बघितली की त्याच एक्सप्रेशनचे फोटो काढून बोलतो की मोस्ट फेवरेट आहेत. लाईक सिरियसली, अशी पण कुठली चॉईस असू शकते का? Shubh बोलतो, अगं हो मग असूच शकते आणि आहेच, कारण त्यात रिअल क्यूटनेस दिसून येते, पण सोड, तुला अक्कल नाही, सो एवढं सर्व नाही समजणार. तर Ashvika तसंच फोन सेट करून बघत बसते. तर Shubh बोलतो, असं का बघत आहे, फर्स्ट टाइम काहीतरी बघितल्यासारखं? तर Ashvika बोलते, आज माझ्याबद्दल इतकं बोलत आहेस, लाईक क्यूट क्यूट म्हणून बघत होती. बरं ऐक, उद्या इव्हनिंगला ऑफिसवरून येताना बाप्पाचं दर्शन घेऊन यायचं आहे मस्त, सो आपल्यापैकी जो आधी फ्री होईल तो ऑफिसमध्ये घ्यायला येणार, ओके? तर Shubh ठीक आहे बोलतो. Then इतक्यात Ashvikala घरचे हाक मारतात जेवायला ये असं. तर Ashvika हो बोलून तसंच Shubhला सांगून कॉल कट करून चालली जाते जेवण करायला. सो मग Shubh पण आपला फोन बघत बसतो आणि नंतर फॅमिलीसोबत जेवायला बसतो. सो दोघेही रात्री साडे अकरा वाजता रूममध्ये जातात, तेव्हा मेसेज करतात. तर Ashvika बोलते, सो मग उद्या काय घालू बोल. ए बाय the way आपण सेम कलर विअर करून जाऊ ना बेबी प्लीज. तर Shubh बोलतो की ठीक आहे चालेल. तर Shubh पण खूप हॅपी होतो आणि मग थोडा वेळ बोलून तसंच दोघेही झोपी जातात. हम्म. <laughs> नेक्स्ट डे सात वाजता अश्विकाची मम्मा अश्विकाला उठवतात आणि सांगतात की बाप्पाचं दर्शन घ्यायला जायचं आहे, सो चल पटकन आवरून घे आणि अंघोळ करून हेअर वॉश करून कर. तर अश्विका हो बोलून परत डोळे बंद करते. तर अश्विकाची मम्मा बोलतात, अगं काय हे अश्विका, किती तू आळस, म्हणून बोलते रात्री जरा लवकर झोपत जा, पण नाही, आम्हाला फोन बघत बघत बारा नंतरच झोपायचं आहे, कारण त्याआधी झोपणार तर झोपच नाही येणार ना, बरोबर ना? तर अश्विका तसंच आळस देत बोलते, उठली ग मी. तर अश्विकाची मम्मा बोलतात, चल मी हॉलमध्ये आहे, माझं बाकी काम करून घेते, सो पटकन येतो. हम्म. तर अश्विका विचारते की सुविक्षा झोपलीच असेल ना अजून, तिला नाही उठवणार तू कधीच, हो ना? तर त्या बोलतात, सुविक्षा उठून आंघोळ करून हेअर वॉश करून मला मदत करत आहे आणि मी तिला उठवायच्या आधीच ती उठून आहे, कारण ती लवकर झोपते, तुझ्यासारखी अशी आळशी नाही आहे माझी सुविक्षा. तर अश्विका तसंच उठून येऊन आपल्या मम्माला हग करत बोलते की ऑ तुझी सुविक्षा, मग मी कोणाची ग, तुझी अश्विका नाही का मी? तर त्या बोलतात, माझी अश्विका अशी आळशी नव्हती कधीच, लवकर झोपून लवकर उठायची, कळलं? चल जा आता आंघोळीला आणि आवर पटकन. हां हां, ओके ओके, सो क्यूट. <laughs> तर अश्विका हो बोलून तसंच शुभला मेसेज करते आणि जाते आंघोळीला आणि तसंच हेअर्स वॉश करून येते रूममध्ये आणि बाल्कनीत उभी राहून मस्त हेअर सुकवत बसते. तर तेव्हापर्यंत शुभ उठतो आणि तसंच फोन घेतो आणि मेसेज करतो अश्विकाला आणि मग जातो आंघोळीला. तर अश्विका पण रेडी होते मम्मासोबत मंदिरात जायला आणि तसंच हॉलमध्ये येते. तर शुभ जस्ट आंघोळ करून हॉलमध्ये बसतो. तर तेव्हा अश्विका मेसेज करते की मी मंदिरात जात आहे मम्मासोबत, सो आले की मेसेज करते. Then शुभ पण ओके रिप्लाय करतो. सो मग अश्विका जाते मंदिरात, छान दर्शन घेते आणि तसंच घरी परत येते. तर फोन बघत बसते हॉलमध्ये. हम्म. शुभ पण टीव्ही बघत बसलेला असतो. तर अश्विका सेल्फी क्लिक करून सेंड करते शुभला. तर शुभ ते बघताच मस्त स्माईल करतो आणि रिप्लाय करतो, वाव बेबी, इतकी सुपर क्युटी हॉटी, आणि हे तू असं ओपन हेअर्समध्ये मंदिरात जाऊन आली? तर अश्विका हो बोलते. तर शुभ बोलतो, ओ नो, मग पटकन दृष्टी काढावं लागेल, कारण इतकी जास्त क्यूट दिसत आहे तू की असं वाटतं बघतच राहावं. तर अश्विका बोलते, शुभ तिकडे इक सगळे लेडीज असतात, असं मुलं वगैरे फार कमी, सो कशाला कोणाची दृष्टी लागेल आणि कोणती लेडी का असं एकसारखं बघत बसेल? अच्छा. तर शुभ बोलतो, अगं बघतात, सगळेच बघतात, सो तू शांत बस. अश्विका बोलते, अच्छा ते सोड, ऑफिसला जायचं आहे ना, सो चला रेडी होऊ आता. तर शुभ बोलतो, ठीक आहे चल. Then दोघेही जातात, रेडी होऊन निघतात फॉर ऑफिस आणि सोबतच जातात. तर अश्विका बोलते की आज मी खूप जास्त हॅप्पी आहे, कारण आपण सेम कलर वेअर केला आहे आणि असं सोबत जाताना बघून मला खरंच खूप स्पेशल फील होतं, लाईक हबी वायफीवाली बेस्ट फिलिंग येत आहे. तर शुभ बोलतो, यायलाच पाहिजे आणि इव्हनिंगला सोबत जाणार दर्शन घ्यायला, तेव्हा सर्वांना असंच वाटेल की आपण हबी वायफी आहे, पण फक्त आपल्याला आणि बाप्पाला माहिती असेल की अजून आपलं लग्न व्हायचं आहे. करेक्ट. <laughs> खरंय खरंय.
सो then दोघेही आपापल्या ऑफिसला चालले जातात आणि ऑफिस कामात बिझी होतात. आफ्टरनून लंच टाइम होतो तर शुभ बसतो स्टाफ सोबत लंच करत. तर नुपूर बोलते की आता तू इतक्यात माझ्याशी नीट बोलत नाहीये आणि मला बघतही नाहीये, नक्की काय प्रॉब्लेम आहे? काही चूक झाली आहे का माझ्याकडून? असं काय असेल तर तू सांगू शकतो मला प्लीज, मी माइंड नाही करणार. तर शुभ बोलतो, आता इथे सगळे आहेत, सो आपण लंच झाल्यानंतर बोलू, तुला सगळे आन्सर देतो मी, पण आता नाही, प्लीज समजून घे. तर नुपूर ओके बोलून तसंच लंच फिनिश करते आणि शुभ पण फिनिश करून नुपूरला बोलतो, चल बाहेर बसू, मग बोलूया आपण दोघे काय ते, सगळे आन्सर मिळतील. नुपूर सोबत बाहेर येतो. इतक्यात अश्विकाचा कॉल येतो शुभला. तर तसंच रिसीव्ह करून हॅलो बोलतो. तर अश्विका खूप सॅड लो व्हॉइसमध्ये बोलते की सॉरी शुभ, आपण नाही जाऊ शकणार मंदिर, प्लीज सॉरी. तर शुभ लगेच थोडं बाजूला जाऊन बोलतो की अश्विका अगं एक सेकंद, काय झालं, तू असं का बोलत आहेस? तू ठीक आहेस ना? तुझा व्हॉइस इतका लो का वाटत आहे? प्लीज तू शांत हो आणि सांग मला काय झालं ते. तर अश्विका सांगते की मला पिरियड्स आले आणि खूप पेन होत आहे आणि असं असेल तर नसतं जात आहेत, सो सॉरी बेबी, पण तू जाऊन येशील ओके? हां. शुभ बोलतो, तू आधी शांत हो बेबी आणि प्लीज हे असं मी जाणार पण तुला सोबत घेऊनच जाणार आणि हे कसं पॉसिबल करतो ते ते तुला नंतर सांगतो, पण आता तू रिलॅक्स हो, शांत हो आणि जास्तच त्रास होत असेल तर हाफ डे घेऊन घरी जा, पण असं त्रास सहन करत काम करू नको. तर इतक्यात तिथे मॅनेजर येतात आणि नुपूरला ओरडतात की काय झालं नुपूर, काम नाही आहे का? तर तसंच नुपूर चालली जाते आपल्या डेस्कवर. तर त्यांचं लक्ष शुभकडे जातं. तर शुभला पण बोलतात की शुभ, लंच टाइम ओव्हर झालेला आहे, टाइमकडे लक्ष आहे की नाही? तर शुभ हो हो बोलून बाजूला फोन करून तसंच चालला जातो डेस्कवर. हो माय गॉड. <laughs> अश्विका पण ऐकते मॅनेजरचा आवाज आणि मनात विचार करते की झालं, शुभ गेला वाटतात, नाही बोलणं होणार आता, so need to cut the call. तर इतक्यात शुभचा आवाज येतो, हॅलो हॅलो अश्विका. तर अश्विका बोलते हा शुभ बोल, आणि तू आज जाऊन कसं काय बोलत आहे? I mean आत्ताच ते कोणीतरी ओरडलं ना मग? तर शुभ बोलतो, तो खडूस मॅनेजर होता ग, त्याचा नेहमीच आहे, जेव्हा केव्हा येतो ना तो असंच सर्वांना काम करा काम करा बोलत असतो. बरं ऐक, मी आता डेस्कवर आहे माझ्या आणि इयरबड्स कनेक्ट करून बोलत आहे, ओके? Wow nice. तर अश्विका बोलते, शुभ ऐक तू प्लीज तुझं काम कर आणि मी पण आता जाते, बसते रिलॅक्स आणि काम करायचं वाटलं तर करते, अदरवाईज घरी जाते. तर शुभ बोलतो, पंधरा मिनिट तरी आहेस ना ऑफिसमध्ये, सो मी तुझ्यासाठी डार्क चॉकलेट ऑर्डर केलाय, ते येत आहे, सो ते खा आणि तुझं ते पेन कमी होईल आणि माझ्या कामाचं टेन्शन तू घेऊ नको आणि त्या मॅनेजरचं बोलणं पण इग्नोर कर. सगळे बरोबर काम करतात पण त्याची सवय आहे, ती काय जाणार नाहीये. सो तू चॉकलेट घे, रिलॅक्स हो आणि घरी जाताना नीट जा. लाईक जास्तच जर त्रास असेल तर मेसेज कर, मी येतो सोडायला, इकडे काहीतरी कारण देऊन, ओके? हां, so caring. Next part is coming soon guys. <laughs> So part one one झिरोमध्ये बघणार आहे आपण यावर Ashvika काय बोलते आणि घरी जाते की ऑफिसमध्येच असते आणि Shubh पुन्हा कसं काळजी घेतो आणि Ashvikala बाप्पाच्या दर्शनासाठी कसं घेऊन जातो आणि नुपूरसोबत बोलणं राहिलेलं ते कसं कुठे पूर्ण करतो आणि स्टोरीमध्ये पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. सो रायटर आणि एडिटर Shubh Wasekar.